नमस्कार मित्रांनो, मी राजू इनामदार येळगाव. संध्याकाळची वेळ आहे, आता बैलांच्या चाऱ्या पाण्याची वेळ झालेली आहे. नव्यानं आता बैलगाड्याच्या शर्यतीची तयारी चालू आहे. ही बैलं तर आहेच, पण ह्या बैलांच्याकडे बघत असताना मला एका दोन हजार साली असणाऱ्या आमच्या बैलाची आठवण येते. तो बैल म्हणजे Bajya.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy n yadav या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा video पहा.
बाकीच्या बैलांना आता आम्ही बघतो ना, तीन चार जणं लागतात, पण बाज्यात एवढं हे होतं की आम्ही दहा बारा जणं सोडायला जायचो तरी बैल ऐकायचं नाही, एवढी रग त्याच्यात होती.
त्या बैलानं सलग कोरेगाव मुक्कामी, सातारा कोरेगाव मुक्कामी सलग नऊ वर्ष बैल फायनल राहिला बैल आहे काय. पण त्या बैलाचं एक पेडपेच काय माहिती आहे का की त्या बैलाला एक नंबर कधी घावलं नाही. त्या गा- काय त्या वैशिष्ट्याचं काय माहीत नाही, त्या बैलाला एक एक नंबर कधी गावलेला नाही. फक्त एक होतं की तो बैल ऑल maharashtra त, टोटली maharashtra त एक नंबर केलेल्या गावाचा तो मानकरी आहे काय.
ज्या वेळेला मी शिंगाला पकडलं होतं, एक हात शिंगाला एक हात यसनीला होता, त्यावेळेला मला त्यानं नुसतं तोंडानं असं शंभर फूट टाकून दिलं होतं. म्हणजे त्याच्यात ताकद किती असेल त्या बैलात.
हा बैल जुळल्यानंतर सुद्धा कमीत कमी नाही म्हटलं तर माझ्या रीतीनुसार बैल साडे अकरा बारा वर्ष बैल पळाला जुळल्यानंतर.
बैलाचं आणि माझ्या आईचं एका दिवशी निधन झालं.
हा बैल गाडी बांधून कायम पळेल. ही लोखंडी जो वापरायत होता आम्ही Bajya करता ही गाडी बांधून पळत होतो. अशी गाडी ओढून बांधित होतो. गाडी ओढून बांधताना मी ही बैल पळवलेला आहे. पंचवीस वर्ष गाड्या पळवल्या त्या, त्याच्यापैकी दहा वर्ष या Bajya bail पळवला आहे मी. हे जो कुणाला दुसऱ्याला चालत नाही, फक्त त्याच्याकरता लोखंडी जो आम्ही वापरलंय, दुसऱ्या इतर बैलाला वापरीत नव्हतो.
हे आहेत येळगाव तालुका कराडमधील बाज्याचे मालक पप्पू इनामदार आणि राजू इनामदार. बाज्याच्या जाण्याने कधी न भरून येणारी पोकळी यांच्यामध्ये निर्माण झाली आहे.
हीच ती जागा जिथं आम्ही बाजाचा अंत्यविधी केला. Bajya आमच्यातून पंचवीस आठ दोन हजार तेराला आमच्यातून निघून गेला. आमच्या दोन्ही भावाच्या मध्ये आमचा तिसरा भाऊ म्हणून बाजाची आम्हाला सदैव साथ राहिली. आमच्या वडिलांच्या आजारपणात बाजाची आम्हाला भाऊ म्हणून एक आर्थिक साथही त्यानं आम्हाला दिली. बाजाच्या जाण्यानं आमच्या कुटुंबावर अतीव दुःख, त्या दिवसापासून भरपूर दुःख मिळालं. पण बाजाच्या आठवणीसाठी आम्ही कायमस्वरूपी हे झाड त्याच्या आठवणीच्या रूपानं सदैव आमच्या मनात घर करून राहील म्हणून हे झाड आम्ही त्याच्या समाधीवर लावलं आहे. त्याच झाडाकडं पाहता क्षणी आम्हाला बाजाची सदैव आठवण येत राहते. मरेपर्यंत Bajya मला या झाडाच्या रूपानं आमच्या आयुष्यात त्याचं स्थान असेल.
जाणूया अशा सदाबहार बाजाला आठवणीतून. नमस्कार मित्रांनो, आपण बाजाविषयी माहिती पाहतोय. अजून जाणूया बाजाबद्दल राजू इनामदार यांच्याकडून. नमस्कार राजूजी, मला सांगा बाजाचा पळण्याचा काळ किती होता?
नमस्ते. बाजाचा पळण्याचा काळ वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षापर्यंत होता.
हम्म.
Bajya आम्ही एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारच्या दरम्यान विकत घेतला. त्याच्या अगोदर Bajya चार वर्षे पूर्वीच्या मालकाकडे पळत होता. त्याच्यानंतर Bajya आमच्याकडं तेरा ते अकरा ते तेरा वर्ष कंटिन्यू सलग आमच्याकडं पळाला.
हां, आता Bajya एवढ्या वर्ष पळाला, maharashtra त मला वाटते सगळ्यात जास्त पळालेला बैल असेल, तर तुमचं काय ऑब्झर्वेशन का काय होतं की कशामुळे पळला असेल तो?
बाजाच्या इतक्या वर्ष पळण्यामागचं रहस्य म्हणजे त्याची शरीरयष्टी, फिजिकल फिटनेस त्याचा भरपूर जबरदस्त होता.
हम्म.
फिटनेसच्या जोरावरच तो इतक्या वर्ष पळू शकला. बैलाच्या पळण्यात महत्त्वाचं साधन म्हणजे त्याचे पाय असतात. बाजाचे पाय आपल्या डांबासारखे एकदम मजबूत होते. दुसरी गोष्ट, बाजाचा एक किस्सा सांगतो तुम्हाला की त्याच्या फिटनेसचा अंदाज तुम्हाला त्या किस्स्यावरून येईल की कृष्णेचं पात्र ओढीत बसून आम्ही एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जात होतो. Bajya कृष्णेचं पात्र पोहत या क किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर असं दोन वेळ उभ्या धारेत पास करत होता. म्हणजे त्याची शरीरयष्टी किती होती, त्याच्या छातीचा दम किती होता किंवा त्याची ही पॉवर किती होती, ते त्याचा अंदाज तुम्हाला एवढ्या एका किस्स्यावरून येऊन जाईल.
ह्याच्यावरनं कळतं की त्याचा स्टॅमिना किती होता. पण त्याच्यापेक्षा स्टॅमिना महत्त्वाचा आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे सांभाळ. बाजाचा सांभाळ तुम्ही जवळ वीस एकवीस वर्ष सांभाळ केला, कसा केला सांभाळ?
बाजाचा सांभाळ एक नॉर्मली कसं असतंय की तुमच्या बैलगाडी क्षेत्रातल्या बैलाचा सांभाळ करणं म्हणजे एका घरातल्या पैलवानाचा सांभाळ करण्यासारखंच आहे. त्याच्या खुराकावर लक्ष देणं, त्याच्या शारीरिक क्षमतेवर, त्याच्या दुखण्या खुपण्यावर, बारक्या बारक्या गोष्टींच्यावर लक्ष देणं. पण इतरही बैल आमच्याकडं झाली, पण बाजाचा सांभाळ करताना इतका त्रास झाला नाही जितका इतर बैलांच्या बाबतीत आम्हाला घ्यावा लागत होता सांभाळताना.
हम्म.
Bajya नॉर्मली नॉर्मलच अ, मका कळणा मका कळणे किंवा उडीद चुनी किंवा गहू आटा ह्या सगळ्या गोष्टी खात होता.
हम्म.
पण Bajya एकमेव असं अ, जनावर होतं की जे अ, ज्यादातर ऊसाच्या वाड्यावर जास्त पसंत करत होता आणि तो ह्या रतिबा बितिबापेक्षा ऊसाच्या वाड्यावर जास्त प्रेम करणार जनावर. त्यामुळे त्याला असं एक्स्ट्रॉर्डनरी काही आपल्याला देऊ द्यावं लागत नव्हतं. त्याला फक्त ऊसाचं वाडा असलं तरी तो त्याच्यावर त्याची तयारी ठेवत होता.
मित्रांनो बघा, साधं खाणं होतं, पण अजून एक वैशिष्ट्य, त्याचं खाणं साधं असलं पण त्याचं पळणं साधं नव्हतं. काय सांगाल पळण्याविषयी, काय सांगाल?
नाही, पळण्याचं साधं नव्हतंच ते. एक असं रसायन होतं की ते रसायन कुठल्याही अ, दुसऱ्या रसायनाबरोबर तुम्ही मिक्स व्हा, ते विजेतेपदाचंच रसायन मिक्स होत होतं.
क्या बात है, क्या बात.
म्हणजे अ, कसं असतंय की नॉर्मली दोन गाडी ज्या वेळेला बैलांच्या दोन बैलांची गाडी पळते, ते समान समान ताकदीच्या बैलांच्या समान समान स्पीडच्या बैलांच्या मधनंच एक चांगली गाडी उदयास येतील.
हम्म.
पण नॉर्मली बाजाबरोबर पळणारा जरी बैल दुय्यम दर्जाचा जरी एखाद्याचा असला तरी Bajya त्याला स्वतःच्या हिमतीवर विजेतेपद मिळवून देत होता.
हम्म.
हेच त्याचं खरं गमक होतं.
हम्म.
इतक्या दिवस पळण्यामागचं त्याची शरीरयष्टी, त्याचबरोबर त्याचं हे आणि दुसरा हुशार होता.
हम्म.
बाजाचं एक कंटिन्यू फक्त त्याचं एकच ध्येय होतं की मला फक्त पळायचं आहे.
हम्म.
म्हणजे गॉड गिफ्टेड, जसं सचिन तेंडुलकरला अं, क्रिकेटचा राजा किंवा एक गॉड गिफ्ट होतं की एक सचिन तेंडुलकर क्रिकेटचा गॉ गॉड गिफ्टेड मनुष्य आहे, तसंच Bajya हा पळण्यातला, बैलांच्या पळण्याच्या शर्यतीतला एक गॉड गिफ्टेड बैल होता की त्याला गॉड गिफ्टच होतं की फक्त पळणं, आणि त्याचं स्वतःचंही हॉबी होती की त्याला पळायला खूप आवडत होतं.
हम्म. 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 हम्म.
एवढंच त्याचं.
तुम्ही सांगता पळायला आवडत होतं, पण बाजाबरोबर जोडीदार कोण कोण पळायचे?
बाजाबरोबर तसंच अं, जितकेही चांगले बैलं होती ह्या बैलगाडी क्षेत्रातले नव्वद टक्के बैलांच्या बरोबर Bajya पळाला. अं, उदाहरणाखातर आपल्याला सांगता येईल की पुसेगावचा सुंदर आहे, तानाजाप्पा जिंतीकरांचा सोन्या आहे, महेश दरोजकरांचा चॅम्पियन होता, किंवा तुमचे संभा शिरेकरांचा काजळ कारगिल दोन बैलांच्या बरोबर पळाला.
हम्म.
परत माळशिरसचे चेअरमन त्यांच्या पिस्तूल बरोबर पळाला.
हम्म.
म्हणजे असं बरेचशीच की ही एक तोंडासमोर येणारी नावं मी तुम्हाला सांगतोय, पण सर्वसाधारण Bajya हा बऱ्याच म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के बैलांच्या बरोबर Bajya हा पळालाच.
बा बाजाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तो पळाला, विजेतेपद घेतलं, पण त्याच्या एवढे किस्से तुम्हाला कुठल्या बैलाविषयी ऐकाय नाही भेटणार. तर त्यातले निवडक किस्से राजूजींना विचार विचारूया, काय काय किस्से आहेत त्याचे?
हां, बाजाचे तसे भरपूर किस्से आम्हाला तुम्हाला सांगता येतील. त्यातला एक महत्त्वाचा किस्सा म्हणजे औंधच्या शर्यतीला आम्ही गेलो होतो. औंधच्या शर्यतीमध्ये पुसेगावचा सुंदर आणि अ, माळशिरसचा अ, पिस्तूल ह्यांची एक गाडी होती आणि आमच्याबरोबर काळ्या अण्णांचा प्रधान, हे अशा दोन गाड्या होत्या. गटाला गाववाल्याने एकत्र गाड्या टाकल्या, दोन्ही गाड्या समान आल्या. सेमीला गाड्या परत पाठवल्या, सेमीलाही गाड्या समान आल्या. परत फायनलला घेतल्या, राणे साहेब स्वतः तो अड्डा बघायला होत्या.
हं.
त्यावेळेलाही दोन्ही गाड्या फायनललाही समान आल्या. म्हणजे अं, ही बैलं टॉपची बैलं होती आणि तो एक किस्सा असा होता की आत्तापर्यंतच्या बैल बैलगाडी शर्यतीतला तो एक अस म्हणजे स- प्रेक्षकांच्यासाठी आणि बैल मालकांच्यासाठी अविस्मरणीय क्षण होता की गटाला समान, सेमीला समान, फायनलला समान आत्तापर्यंत मला माझ्या माहितीनुसार कुठल्या गाड्या आल्या नसतील, असा एक किस्सा होता.
बर बरोबर. हां.
दुसरी गोष्ट, अं, Bajya देवीखिंडीच्या बैलाबरोबर ज्या वेळेला ह्याच्यात पळत होता कोरेगावच्या मैदानात, सेमीच्या वेळेला गाड्या इतक्या सुसाट आल्या की समोर एक वॉटर टँक होता, देवीखिंडीचा बैल बाजानं त्या वॉटर टँकमध्ये नेऊन <laughs> पाडला.
कोरेगाव. हम्म. हम्म. हां.
म्हणजे इतका हुशार होता की तो स्वतःला इजा काही करून घेत नव्हता.
हां. बरोबर.
इतरांच्या बैला इतर बैलांचा तो विचार करणे पण स्वतःच्या बाबतीत म्हणजे माणसागत बुद्धी होती त्याची.
हम्म.
अं, सर्वसाधारण त्याचं वागणं, त्याचं पळणं बिळणं पूर्ण बा माणसागतच होतं. म्हणजे तेवढं त्याला सेन्स ऑफ नॉलेज होतं की तो फार विचारपूर्वक पळायचा.
हम्म, हम्म, हम्म. Bajya नाव असं होतं मित्रांनो की त्याचं नाव नावाचाच Bajya वा- वाजत होता. तर अ, त्याचे किस्से असे होते की जी जिभेच्या संदर्भात, पायाच्या संदर्भात तुम्हाला ऐकाय खूप इंटरेस्टिंग वाटेल. काय काय सांगा?
बाजाची जीभ जी होती ना, ती एक टाय एवढी लांबडी जीभ होती तिची.
हम्म.
इतक्या मोठ्या जिभेचा बैल मी आत्तापर्यंत बघितला नाही. आणि त्याची जीभ एक असं वैशिष्ट्य होतं की लोकांना त्याचं त्याच्या जिभेकडचं एक आकर्षण होतं. म्हणजे बैलाचं आपण नॉर्मली कसं असतं की पळवाई नेताना बैलाचं तोंड धुतलं जातं, मग ते तोंड धुतल्यानंतर ज्या वेळेला गाडीला झुपून आपण बैल ट्रॅकवर आणतो त्यावेळेला Bajya ते आपल्या जिभेनं आपलं तोंड सगळं पुसायचं आणि हे बघायला फार आवडायचं.
हां. हां.
आणि बाजाच्या पायाबद्दल जर तुम्ही विचार करायला गेला तर कसं आहे की काही लोक, आता बरेच लोकांच्या तोंडून मी ऐकलं मी म्हणजे बा असं की Bajya पळत असताना जर एखादा खडकाव त्याचा पाय पडला तर तिथून अशा ठिणग्या उडत होत्या.
हां.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी बाकीच्यांच्याकडनं माझ्या बैलाच्याबद्दल ऐकल्यावर मला पण अभिमानानं माझा माझी छाती फुगायची की असला बैल आपल्या आणि आपल्या दारा. म्हणजे जसं काय आम्ही म्हटलं ना परवा की आमच्या दोन्ही भावात एक आमच्या कुटुंबातला तिसरा सदस्य किंवा आमचा तिसरा भाऊच म्हणून आमचा Bajya होता.
हां.
आणि आम्ही त्याला पंचवीस आठ दोन हजार तेराला आमच्या कुटुंबातनं हिरावून बसलो. देव देवानं आमच्याकडून तो हिरावून घेतला. त्याचं दुःख थोडंसं आम्हाला आज पण.
हम्म, हम्म. तुम्ही ह्या बाजाच्या गोष्टी सांगताय, अजून एक मी पाहिल्याला सांगतो की बाजाला जर तुम्ही सोडाय मागाशी सांगितले असेल आठ आठ नऊ नऊ माणसं लागायची, एवढी ताकद होती. पण त्याचं वैशिष्ट्य एक होतं की तो महिलांना मारायचा नाही. अजून काय काय सांगाल?
महिलांना, घरातल्या महिलांना, लहान मुलांना तो कधीच करत नव्हता. त्याचा डाव फक्त कुणावर असायचा की जे कोण चाबूक वाजवतात, आसुडाचे फटके त्याच्या पाठीमागं बैलगाडीच्या मैदानात जाऊन जे वाजवत होते त्यांच्यावर त्याचा डोळा असायचा. बाकी घरातल्या तर बायका माणसांना किंवा लहान मुलांना, आमचे एक मामा होते, त्यांचा कधीही बैलगाडी क्षेत्राशी काही संबंध नसायचा, ते कन्स्ट्रक्शनचा आमच्या व्यवसायावर असायचे.
हम्म.
पण ते रोज संध्याकाळी आले की त्याच्या त्याच्या खास खास गळ्यात जाऊन पडणार, आपल्या खिशातला कंगवा काढून त्याचे मानेवर वगैरे असं खाजवणार, हे करणार.
हम्म.
मग तो त्यांच्याबरोबर एवढा फ्रेंडली होता की तो शिंग पण कधी हलवायचा नाही. म्हणजे इतर आम्हाला कधी कधी असं बघून वाटायचं की तो एखाद्या वेळेला मूडमध्ये येऊन मारल वगैरे, पण तो कधीच तसं करत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तसा तो बाहेर जेवढा कडक वाटत होता तेवढा तो नरम स्वभावाचा घरच्यांच्यासाठी, मुलांच्यासाठी होता.
हम्म. क्या क्या बाज्याचे असे किस्से आपण ऐकतोय. बाज्याचं अजून एक वैशिष्ट्य सांगता येईल, तो एवढा पळला त्या त्याचा डौल बी पळण्यासारखा डौल, म्हणजे खूप बैल पळतात पण त्याचा डौल वेगळाच होता. डौलाविषयी काय सांगाल?
बाज्याचा पळतानाचा जर एक व्ह्यू आपण बघितला असता तर त्याचा त्याची मान एवढी स्ट्रेट असायची, त्याच्या शिंगांच्या दोन्हीमध्ये कपाळावर जरी आपण एक रुपयाचा शिक्का ठेवला तर तो पूर्ण मैदान पळून येईपर्यंत तो शिक्का पडणार नाही, इतकं त्याची मान टाईट असायची आणि त्याच्या समोर बघू बसून पळणं असायचं, बघून पळणं असायचं. त्यामुळं एवढं छान वाटायचं की एकदम एखाद्या ह्याच्यात बघितल्यागत, आपलं फ्रेममध्ये बघितल्यागत असं वाटायचं. एकदम त्याचं म्हणजे नजाकत भरं पळणं असायचं आणि एकदम छान पळणं होतं. म्हणजे असं लोकांना एकदम त्याच्यावर लगेच आकर्षित त्याच्या पळण्याकडे बघून की एकदम डोलदार बैल पळतोय असं, आणि त्याला बघतानाच असं वाटत होतं की त्याची शरीरयष्टी बघून की एकदम एकदम म्हणजे बघायला एकदम आकर्षक असा बैल होता Bajya.
हम्म. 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 मित्रांनो, तुम्हाला काय काय फोटो तर पाहतच असाल, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. अजून ते एक वैशिष्ट्य सा- सांगितलं मागाशी, जे चा त्याला चालवायचे चालक, की गाडी बांधून पळणं. नक्की हा काय प्रकार होता? गाडी बांधूनच Bajya पळला.
काय होतं की असामान्य स्पीड होतं, मग दुसऱ्या बैलांच्या बरोबर जर त्याचं आपल्याला स्पीड मॅच करायचं असेल तर थोडंसं गाडी म्हणजे छकड्याचं वजन बै ड्रायव्हरचं वजन त्या बैलाच्या पाठीवर द्यायचं, हा गाडी बांधण्याचा प्रकार असतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर हा गाडी बांधण्याचा प्रकार उभ्या तर हा त्याच्यावर होता, म्हणजे तो ते गाडी बांधल्यानंतरच थोडासा मॅच होत होता, नाहीतर मग तो इतर बैलांना जास्त पळून द्यायचा नाही, एवढं त्याच्याकडे स्पीड होतं.
हम्म. हम्म.
तर त्याच्या ईर्षेपोटी तो जास्त पळायचा, मग ते मॅच मॅच व्हायचं, गाडीचं व्यवस्थित सटक बसायचं नाही, म्हणून मग आम्ही गाडी बांधत होतो.
बाजानं एक तपापेक्षा काळ गाजवला. आता तुम्ही पप्पू शेठ, अं, पप्पू शेठ बी होते, राजू शेठ बी होते, बरचसं एक परिवार त्यांच्याबरोबर होता. तर मला सांगा, तुम्हाला आवडलेलं बाजा बाजाचं पारितोषिक कुठलं?
मला आवडलेला खरं मनापासून सांगू तर औंधची फाईट होती.
हम्म, हम्म, आमचे.
पारितोषिक हार जीत सगळ्यांना होत असते, पण औंधमध्ये जो मुकाबला झाला म्हणजे ते कुणाही बैलगाडी मालकाच्या मनातून तुम्ही कुठेही maharashtra भर जरी विचारलं तर औंधची ती अविस्मरणीय शर्यत होती की जी शर्यत म्हणजे भूतो न भविष्य कधी होईल नाही होईल सांगू शकत नाही, पण तो एक क्षण होता की बाबा गटाला एकत्र एक सारखं येणं, सेमीला एक सारखं येणं, फायनलला एक सारखं येणं, अशा अद्भुत गोष्टी सदा होत नसतात.
हम्म. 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 हम्म.
ती एक गोष्ट माझ्यासाठी फार हे होते.
आता बाजाकुंड म्हणजे आपण जनावरांकडे काय शिकण्यासारखं आहे. बाजाला बी बॅड, एकदम बॅड काळ चालू झाला होता की म्हणजे त्याला नक्की आजार पण त्याला आलं होतं आणि त्याने कमबॅक केला. हा किस्सा खूप इंटरेस्टिंग आहे. विचारूया राजूजींना, नक्की काय किस्सा आहे तो?
हां, बॅड पॅचमध्ये पण तो होता. बॅड पॅच म्हणजे काय झालं होतं की त्याला लाळ आली, लाळ आल्यामुळे त्याचं आवडतं खाद्य क वाडं त्याला खाता येत नव्हतं, त्याच्या जिभेला गरे पडले होते, त्याच्या आतड्यांना गरे पडले होते, त्याच्या नक्या सुटल्या होत्या, त्यामुळे बैलाला पळणं होत नव्हतं.
हम्म.
मग पळणं होत नव्हतं, त्यानं काय केलं की बरेच दिवस त्याला खाणं होत नसल्यामुळे अशक्तपणा आला होता. दो जवळजवळ आम्ही सहा ते आठ महिने बैल असाच बांधून ठेवला. एकदम अ, अशक्त झाला होता बैल. आम्हालाही गॅरंटी वाटत नव्हती की अ, बैल परत तयार होईल, परत पूर्वीचा Bajya तयार होईल असं आम्हालाही म्हणजे वाटत नव्हतं. आम्हीही आशा सोडली होती, आम्हीही थोडं नाराज झालो होतो, पण आमच्या वडिलांनी आशा सोडली नव्हती. आमच्या वडिलांनी त्याला रोज दोन एक किलो हळद आणायची, ती हळद भिजवायची. रोज सकाळी नमाजला जाऊन आले, सकाळच्या नमाजला वडील जायचे, तिथून आले की त्याच्या अंगाला ती एक किलो हळद भिजवलेली पूर्ण लावायची, दोन तीन तास वाळून द्यायची, त्याच्यानंतर ती दहा अकराच्या दरम्यान उन्हात ती हळद धुवून टाकायची.
हम्म.
असं करून त्याला थोडी थोडी लव यायला लागली. ती लव आल्यानंतर अ, थोड्या थोड्या दिवसात एक अ, सहा आठ महिन्याच्या कालावधीत त्याला परत एकदा पावर यायला लागली.
हम्म.
पावर यायला लागल्यानंतर एक वर्षाचा त्याचा तो बॅड पॅच गेल्यानंतर पूर्वपदानं परत बाजानं कमबॅक केलं.
हम्म.
आणि आम्हा आम्ही आंबवड्याला अ, एक तोळ्याचं मला वाटतं चेनचं बक्षीस होतं, पुसेगावच्या सुंदर बराबर आम्ही घेऊन गेलो आणि त्या शर्यतीत त्यानं ती चेन संपादन केली.
हम्म. बर राजूजी, वाईच- वेगळ्या विषयाकडे नेतो. आता बैलगाड्या चालूही होतील. आता कसं आहे की Bajya म्हणजे तीन तीन फेरं पळून एवढ्या वर्ष पळा, तर आता नवीन नवीन मुलं बैलगाड्यांच्या शर्यतीत येतात, त्यांना काय सांगाल तुम्ही?
नवीन मुलांना फक्त मला एवढंच सांगायचं की कुणाला कसं आहे, आजकालचं सोशल मीडियाचं युग आहे, कोण काय गेम खेळतं कोण काय, पण माझे सगळ्यांना एक मित्र आहे की तुम्ही एक जनावर सांभाळून बघा. ह्या नवीन मुलांना मला एवढंच सांगायचं की तुम्हाला एखादा कुठलाही असू दे, बैल असू दे, कुठलाही एक प्राणी तुम्ही सांभाळून बघा, त्याला जीवापाड प्रेम करा बघा. ते तुम्ही खास करून एखादा बैल सांभाळा, जातीगोतीचा बैल सांभाळा, त्याला शर्यतीसाठी तयार करा आणि त्याने मिळवलेला एक नंबर घेतल्यानंतर जो अभिमान, जो आनंद आपल्या छातीत आपल्या कुटुंबाला होतो, आपल्याला होतो, तो आनंद अ, तुम्ही करोड रुपये कमवल्याचा पण आनंद नसतो, तो आनंद तुम्हाला या शर्यतीच्या ह्याच्यातनं मिळतो. तर माझी सगळ्या यंग ग्रुपना सगळे नम्र विनंती आहे की त्यांनी पण एखादा बैल घेऊन असा बैलाचा शौक करावा, एक जनावर सांभाळून त्याच्या मागं माया हे लावावी आणि आपलं नाव मोठं करावं.
तुम्ही राजूजी मगाच्या धरणं सांगताय की भावागत, तर आपण मनुष्याचा दर्जा देतोय अं, बाजाला, तर काय आठवण सांगाल मनुष्याचा दर्जा का?
नाही, मनुष्याचा दर्जा देण्यामागचं कारण त्याचं असं आहे की Bajya हा नावालाच बैल होता. त्याचं माइंड सेटअप हे पूर्णपणे एखाद्या माणसागतच होतं.
हम्म.
त्याचे काही किस्से तुम्हाला सांगतो. तो शर्यत जिंकून आला की ट्रॅक संपल्यानंतर स्वतःचा रिझल्ट बघायला तो अम, आपल्या रिझल्टवाल्यांच्याकडं किंवा आपल्या अम, ह्याच्याकडं काय म्हणतात आपण अनाऊन्सरच्या बाजूला तो येऊन आपला स्वतःचा रिझल्ट बघण्यासाठी तो तिथं स्वतः वळून यायचा.
अनाउन्सर. हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, आमचे वडील ज्या वेळेला एक्सपायर झाले आमचे वडील ज्या वेळेला एक्सपायर झाले त्यावेळेला तो तीन दिवस त्यानं कोणत्याही प्रकारचं अन्न पाणी ग्रहण केलं नव्हतं.
हम्म.
सदैव त्याच्या डोळ्यातून गा- म्हणजे अश्रूच्या धारा त्याच्या डोळ्यातून, दोन्ही डोळ्यातून येत होता. तीन दिवसापर्यंत म्हणजे आमच्या वडिलांच्या मातीचा कार्यक्रम होईपर्यंत त्यानं कुठल्याही प्रकारचं अन्न पाणी ग्रहण केलं नव्हतं आणि फार एकदम उदास चेहऱ्यानं बसत होता. म्हणजे त्याला जे पुनर्जीवन आमच्या वडिलांनी लाळेतून उठल्यानंतर दिलं होतं त्याची त्याला पूर्णपणे जाणीव होती आणि आज आपला धनी गेलाय ह्या गोष्टीचं त्याला अतीव दुःख झालं होतं. अति दुःख त्याच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसत होतं. हे फार तुम्हाला अजून एक किस्सा असा सांगता येईल की आमचे वडील ज्या वेळेला किडनीनं आजारी होते, एक दिवस आड आम्ही पंचवीस हजार रुपये हॉस्पिटलमध्ये हे करत होतो. त्या काळात हे मला सांगताना पण आत्ता माझे डोळे भरून येतात की आर्थिकता त्यावेळेला एवढे तंगीचे झाले असताना पण Bajya रोज एक दिवस आड बक्षीस आणून अकरा पंधरा हजार रुपये वडिलांच्या अम, औषध उपचारासाठी आम्हाला पुरवत होता. म्हणजे इतका, त्यामुळं मला असं वाटतं की Bajya हा आमचा एक भाऊच होता, ज्याने आम्हाला सगळ्या बाजूनं मदत केली. maharashtraभर आमचं नाव, माझं नाव केलं, आमच्या कुटुंबाचं नाव केलं, आमचा पूर्ण शोक पूर्ण केला, तरी पण तो एक आमचा भाऊच होता. हे सगळे किस्से त्याचे फक्त बैल म्हणून नावाला होता, पण तो एक मनुष्य प्राणीच होता. त्याचं माइंड पूर्णपणे मनुष्य रूपी होतं.
राजूजी, आत्ता Bajya तुमच्या दावणीला नाही, काय सांगाल? जू आहे, पळण्यासाठी छकडासुद्धा आहे, जिंकलेली पारितोषिकं आणि हृदयसुद्धा आहेत, पण नाही तो आज हिंदकेसरी Bajya.